आपण परदेशी परिवहन कार्यालय ठाणे या ठिकाणी आहोत आणि आज संपाचा दुसरा दिवस आहे. शासकीय कार्य कार्यक्रम जे होत आहेत ते होत नाही, कारण का जे जनता, पब्लिक, आम जनता किंवा वाहनधारक कार्यालयामध्ये त्यांचे कुठल्या प्रकारचं काम होत नाही. त्या काम का होत नाही त्यासाठी आम्ही कार्यालयातल्या ज्या अधिकाऱ्यांशी भेटलो आणि बोललो तर त्यांनी सांगितलं की सर आम्ही संप पुकारला आहे काल आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे. शासन आमचा कुठल्याही संपाचा विचार करत नाही, आम्हाला होणारा त्रासाचा विचार करत नाही, त्यामुळे आम्ही आजही संप चालूच ठेवणार आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या लेखी स्वरूपात ते देत नाही तोपर्यंत हा आमचा संप बेमुदत चालूच राहणार आहे, असं या सगळ्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आपण आहे परदेशी परिवहन कार्यालय ठाणे, सगळे अधिकारी आहेत, त्यांशी आपण बातचीत केली, त्यांशी आपण बोललो, त्यानंतर त्यांच्या भावना पण जाणून घेतल्या, त्यांना होणारा त्रास आपण जाणून घेतला. कारण खरोखरच त्यांना जो त्रास होतोय, त्यांच्या जे प्रमोशन, त्यांची जी बढती व्हायला पाहिजे ती बढती वेळेवरती होत नाही, त्यांचं प्रमोशनही वेळेवरती होत नाही, त्यामुळे त्यांना जो त्रास होतो. आणि आता त्या त्यांनी जो निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये सिंधुदुर्गापर्यंत त्यांना जावं लागतं आहे, कल्याणच्या अधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बदल्या होतात, तर कुठेतरी हे त्यांच्यावर होणारा अन्याय थांबला पाहिजे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण आहोत प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आणि काल संप पुकारला होता संघटनेने आणि आज त्या संपाचा दुसरा दिवस आहे, तरी आत्तापर्यंत यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. तर या कर्मचारी ज्या महिला आहेत आपण या महिलांशी बोलूया आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊया. त्यांना जो होणारा त्रास आणि त्याच्या कशामुळे त्यांनी आज तो संप पुकारला आहे आणि त्या संपाचा दुसरा दिवस आहे. मॅडम बोला.
प्रशासनाने हा जो काही महसुली स्तरावरचा बदल्यांचा प्रशासनाने हा महसुली स्तरावरचा बदल्यांचा जो काही निर्णय घेतला आहे तो योग्य नाही आहे. त्याकरता आम्ही संप करत आहोत, बेमुदत संपावर आहोत. या संपामुळे वाहनधारकांची किंवा कार्यालयात येणाऱ्या वाहनधारकांची गैरसोय व्हावी अशी आमची अजिबात इच्छा नाही. तरी प्रशासनाने योग्य तो प्रतिसाद न दिल्यामुळे आम्हाला संपाचं हत्यार उगारावं लागत आहे. आमची हीच मागणी आहे की प्रशासनाने यावर योग्य तो तोडगा काढून यावर लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करायला.
मॅडम, आज आज तुम्ही आज संपाचा दुसरा दिवस आहे, तुम्ही कालही संप पुकारला होता आणि आजही पुकारला, त्यामुळे येणाऱ्या साधारण जो मनुष्य आहे आणि जे आपल्या कार्यालयामध्ये येतात आणि त्यांना जो नागात त्रास होत आहे त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
वाहनधारकांची किंवा त्यांच्या का कार्यालयातल्या कामांची अडथळा व्हावी अशी आमची अजिबात इच्छा नाही आहे, पण त्यावर प्रशासनाने योग्य प्रतिसाद न दिल्यामुळे आम्ही संपा संपाचा निर्णय घेतलेला आहे. तरी प्रशासनाने यावर योग्य तो निर्णय तात्काळ घ्यावा व त्यानुसार आम्ही संप मागे घ्यायला तयार.
मॅडम, त्या अगर तुम्ही संप घेतला, तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तर तुम्हाला लेखी स्वरूपात किंवा त्यांनी कुठल्या प्रकारचं आश्वासन देत नाही तोपर्यंत तुम्ही हा संप मागे घेणार नाहीत का?
नाही, लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही हा संप मागे घेऊ शकत नाही.
धन्यवाद मॅडम. तरी या जेवढ्या महिला अधिकारी आहेत त्यांनी कालही दिवसभर संपामध्ये सहभाग घेतला होता, आजही घेतलेला आहे. कारण त्यांची एकच मान मागणी आहे की जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा संप माघार घेणार नाही. त्यासाठी आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपात द्यावं, देत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संप मागे घेणार नाही आहे.
समितीची उद्या बैठक आहे, त्याच्यावरही पूर्ण ठोस निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे आमचा संप जो आहे तो चालूच राहील. आमचा हा बेमुदत बेमुदत संप आहे, बेमुदत संप आहे. धन्यवाद.
आपण आहोत प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे या ठिकाणी आणि सर्व कर्मचारी महिलासुद्धा या आंदोलनामध्ये भाग घेण्यासाठी आलेले आहेत. महिलांनीसुद्धा आंदोलनात भाग घेऊन त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचा संप हा सुरूच राहणार आहे असं या सगळ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आपण कर्मचाऱ्यांशी बोलून घेतलं, तसंच त्यानंतर काही महिलांशी आपण वार्ता करणार आहोत आणि महिला या संपामध्ये सहभागी होऊन त्यांना होणारा जो त्रास, त्यांच्या ज्या अडचणीत ते सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करणार आहोत. मॅडम, आज आजचा जो संप तुम्ही पुकारला आहे कालपासून, तर या संपामागे तुमचं उद्दिष्ट काय आहे तर सांगाल का?
हम सब एक है, हम सब एक है. आज आर टी ओ कर्मचारी संघटनेच्या संपाचा दुसरा दिवस आहे, तरी आमचं परिवहन आयुक्त कार्यालय, परिवहन आयुक्त जागे झालेले नाही आहेत. त्यामुळे आमचा हा दुसऱ्या दिवशीचा संपसुद्धा कालच्याच मागण्या घेऊन आज चालू आहे आणि हा संप ह्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय किंवा लिखित काही मिळाल्याशिवाय बंद होणार नाही.
पण सर, तुम्ही काल एक काल असंच एक आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये तुम्ही शासनाला सांगितलं होतं की अगर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्या किंवा लेखी स्वरूपात दिल्या तर आम्ही आमचा संप मागे घेऊ, तर तुम्ही काय पत्रव्यवहार केला आहे का?
पत्रव्यवहार संघटनेने पूर्ण केलेला आहे. शासनाने एक महसूल विभाग विभाग जो आहे त्या त्या विषयावर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, परंतु त्या समितीची उद्या बैठक आहे, त्याच्यावरही पूर्ण ठोस निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे आमचा संप जो आहे तो चालूच राहील. आमचा हा बेमुदत बेमुदत संप आहे, बेमुदत संप आहे. धन्यवाद.
त्यांच्याशी आपण बोललो, त्यानंतर त्यांच्या भावना पण जाणून घेतल्या, त्यांना होणारा त्रास आपण जाणून घेतला. कारण खरोखरच त्यांना जो त्रास होतोय, त्यांच्या जे प्रमोशन, त्यांची जी बढती व्हायला पाहिजे ती बढती वेळेवरती होत नाही, त्यांचं प्रमोशनही वेळेवरती होत नाही, त्यामुळे त्यांना जो त्रास होतो. आणि आता त्या त्यांनी जो निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये सिंधुदुर्गापर्यंत त्यांना जावं लागतं आहे, कल्याणच्या अधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बदल्या होतात. तर कुठेतरी हे त्यांच्यावर होणारा अन्याय थांबला पाहिजे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी हा पूर्ण त्यांनी बंडाचा बंड केलेला आहे सरकारविरुद्ध, कारण आमच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी.
तर आपण परत भेटूया नवीन ठिकाणी नवीन विषयावरती. तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल, नाव आहे M H zero four B S.